अरे नको टेन्शन घेऊ, डायरेक्ट उडवायची, फुटाय बिटायचा विषयच नाही.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचा माझ्या अजून एक ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचा कारण म्हणजे तिकडे तो कोपऱ्यात बसलाय, <laughs> त्याचा बर्थडे होता काल, तर त्याच्या bday ची पार्टी आहे आज. तर आम्ही इथे आज चिकनचा रस्सा
प्लास्टिकच्या वाटत एकच आहे का ही?
ते पेटल नाही तर मेटल तापते वाटेल आता कसली उडल.
आणि भात करणार आहोत. तर खूप मजा मस्ती करणार आहोत. थर्टी फर्स्टचा ब्लॉग नसेल बघितला तर आपल्या चॅनलला आहे, लवकर जाऊन बघा.
ए थांब रे प्रेम,
तेव्हा पण आम्ही सर्वे होतो, एवढे इथे आहोत तेवढेच होतो, अजून त्याच्यामध्ये एक दोन कमी आहे.
जरा डॉक्टर पडलाय.
खतरनाक ना, खतरनाक उडते.
तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
कोंबून कोंबून नको.
कोण आहे आपल्या, म्हणजे अजून कोण आहे दुसरी?
हा बघा कशी येडे चालले करते. हा बघ, हा बघ, हा बघ,
दे एकदा मला.
हा तुझ्या
संपला लाडू.
कामं काय आहेत.
दुसरी कोण आहे चांगली टीम?
संपला.
कोण?
हा बघा यांचं काय चालू आहे बघा.
ओ
<laughs> पाच का
चूल पेटली
एक केला एकदा.
खतरनाक उडते ना. बघू दे व्हायच.
तिथे. चलो चलो चिकन धोलो, चिकन धोलो.
अरे पण काहीतरी काहीतरी
इथे टोप
हे निजामपूर पाहिजे ते
टोप पाहिजे काढून ठेवायला.
गरम ठेवायला,
उदेर आहे, उदेर वाला आहे, उदेर
त्यात काढणार
टोप
त्यात काढू ना.
अरे त्या पुरणार नाही त्या.
ठेवलाय गरम करत.
दे मी देतो.
चिकन अजून धुवायचं आहे.
हे इकडे एकाने ये कोणतरी.
सडापे आपण उदेर शेख साई सरकार आणि
चिकन धोलो, चिकन धोलो.
ए इकडं आण, इकडं आण.
अय संट्या,
तासगाव.
टॉर्च दाखव
धुना तुला नाही का जे
हा इथं आता चिकन धुतोय.
नाही येत.
हो, तुला खाता येतं फक्त, मला येतं.
तुला पण येतं ना?
इथे भांडतायत दोघ जण.
पाणी वत सर्वांना खाता येतं. ए म्हणता एक काम कर, नल चालू कर त्याचा ह्याच्यावर ठेव.
तेच ना.
ओ
एवढ्या ह्याच्यात पुरेल काय
बोलते बघा कोण.
आणू आपण.
आता बघ, मी तर सांगतो, खेळून आलोय आम्ही, नंबर मारलाय आज.
चिकन धुवायला?
मला एवढी भूक लागली ना की मी आज एवढं चिकन खाऊ शकतो.
एकटा नको, तुझ्याशी चॅलेंज नाही लावायचं आम्हाला, नाही तर आम्हाला इथे उपाशी ठेवशील तू.
आज दमलोय लय.
चिकन पडलं.
तर मग आपण दोघे बनव. हा,
रस्सम भात.
एक काम कर, ढाकण काढ आणि पाणी वत.
मागच्या वेळेस सारखी फक्त खिचडी नको करूस.
आपला थोडी खिचडी करायचं, आपला रस्सा करायचा आहे.
जर काय करायचंय तो कर, मला इथे पाय दुखतायत लय.
भूमी झाकण वत आणि ह्याच्यावर वत, डायरेक्ट वत.
झोप आले तुला? झोप झोप नाही आली, झोप आले प्रतीकला.
झाकण ठेव उलटा खाली.
ए स- ए मोबाईल पकड ना जानू.
हे बघ, हे बघ.
ए जानू मोबाईल पकडा.
अरे दोन दोन फोन आहेत माझ्या हातात.
ए समू पकड ना.
तुझा ठेव खाली,
ठेव खाली.
हळूहळू वत.
हलवत नाहीतर आंघोळ कर घालशील.
ए
तेल वत, तेल वत, तेल.
तू ते पण गरम
नाही थांब, अजून तो हे झालंय काय,
बस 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 बस. अरे तेल वत आणि वाटण तर फ्राय फ्राय कर.
तेल तर थांब ना, पाणी सुकलंय तर पाणी
वाटण भाजून
ए
तर सुकू दे.
घेऊ.
जानू, हे फोन मसाला मोबाईल ठेवला.
हा
खोला खोला.
टोप तापलाय, पद्धतशीरपणे टोप तापलेला इथे आता.
तो कसा ते
चिकन पण धुवून झालंय.
बघा किती
तिन्याला
टाक टाक थोडासा टाक, थोडा टाक.
हे किती झाला.
हो बा झाला नाही, टाक टाक.
अरे हम्म कसा व्हायचा?
दे इकडं.
राई पण काय
हो रायकुनी टाकलेली चिकन मध्ये समूह,
नाही नाही
काय करतेस तू? लसूण लसूण सोलतेस कशाला?
रायकुनी टाकलेली चिकन मध्ये.
सोलत नाही अशी मोड.
हे वे नुसते खायच्या कामाचे आहेत.
काय गाणं टाकतो हा, मस्त गाणं वाटतंय.
आहे ते
आयते
जिरा गेला त्यात थोडा.
टाक.
फोडणी दिलेली आहे आता पद्धतशीरपणे.
काय ना टाक टाक. जिरा कशाला? जिरा नको टाकू.
मला असं वाटतं टोप आकडा आहे आपला.
ए हळद बिलद नाही टाकायचं आहे, वाटण टाक.
तो वाकडाच आहे
वाटून टाक मग.
तुला काय वाटतं?
वाटण कोणाकडे?
तो बा वाटण पाठीमागे.
टाक भूमी, चमच्याने टाक पहिले.
घे घे तुम्ही घे.
तो वाकडा वाटते, टोपाच्या खाली जरा हे
राहू दे राहू दे,
जानू फोड.
आता नको टाकू. वाटण टाक टाक, उलटा कर सगळा.
टाक पूर्ण.
आलू करो, आग पेटल.
म्हणून तर आधी चमच्याने टाकलं.
हे बघ केसा करतील.
हातात कापून आला मी.
एक काम कर आता, इकडे
त्यात पाणी ओतून ठेव.
नाही तर नंतर ना.
नाही तू इकडे
हळद टाकू ना तुम्ही,
दे मी हे करते, वाटण शिजवते ते,
आल आता नको, थांब.
हळद टाकू ना.
थांब आधी फ्राय होते.
तो फ्राय फ्राय होऊ दे, लाल होऊ दे. पाणी घे त्यात.
ह्यात घे पाणी, ह्यात पण आपण घे.
थांब, होईल तो. थांब थांब थांब, राहू दे, थांब. पहिले तो भरून दे थोडा.
तिन्ही स्टाईल असा हे करायचा ना.
वाटण शिजू दे जरा. कोणाला चिकनची ऑर्डर द्यायची असेल तर आताच द्या,
ताटच द्या, नंतर फेमस बिमस झालं चुकून तर
मका देऊ आजच बरोबर.
भेटणार नाही लवकर, माग होईल.
माग होईल.
भागात सुजल आणि कडापो, नंतर निजामपूर आणि साई सरकार. कोण रे? किल्ले
बघा एवढ्यावरच
टाकू दे पाणी. वाटण अजून लाल झालं. चिकन आहे
एक किलो वरती पाव आहे, सव्वा किलो सव्वा किलो.
दीड किलो.
ग बाईचं गणित मग.
एवढं चमच
वाटणात मीठ होता,
अरे वाटणात मीठ टाकतात ते कोण?
टाक.
मग काय
हा
बास बास जानू लागला तर आपण लावून लावून घेऊ, पण आधी नको, खारट झालं तर का.
हा आलो.
नंतर चेक करायला होईलच.
एक काम कर त्याला. हो भात कुठे आहे?
हे फडका पाहिजे होता रे एक.
भात प्रेमच्या घरून येतोय, आम्ही फक्त इथे चिकन करतोय आता. रस्सा तांबडा पांढरा
ते त्या गाण्याचं नाव सांग ना तो.
फक्त रस्सा.
हे कधी टाकायचं?
ग्रेव्ही ग्रेव्ही
थांब जरा, हे येऊ दे, ते तेल उकळू दे त्याच्यातलं.
गोबर
भूमी टॉर्च दाखव खाली. ग्रेव्ही अशी शिजली का मग चिकन टाकायचं असतं, मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं परत आणि
<laughs> आणि
मिक्स करायचं आणि मग ते शिजत ठेवायचं.
आलाय नंतर फिरताना आलाय.
त्यापैकी चिकन शिजतोय आता इथे. हे बघा इथं बसले सर्व.
इथं ना इथंच होतो का?
मी चुलीजवळ आहे.
हा काय
हा हा अजून पाणी टाकायचं बाकी.
कोण नाही, मी, सुजल, भूमिका.
सॉस लाव. किती टाकू? करू अजून रस्सा?
बघ हे किती खाते त्याच्या बास. काय करतेस?
आता ना अजून
आता ना तो टाक थोडा बस बस.
आता हा थोडासा टाकून. हा शिजत आणि आम्ही आता बसतो इथे. आकाश बघ कसला भारी वाटतंय.
झालंय काय?
बघ काय. ए ए <laughs> हात वाजला.
येतोय. तू परत पडला. कसा काय पडतोय तू हातावर? बाव देऊ काय बाव?
चेक करून घे, फाटले काय?
आता वास मस्त येतोय.
सुगंध हवा.
ए ही बघ.
हे रसा पुरला पाहिजे भातावरती, भात भरपूर आहे.
इथं फाटले, दुसरं घे.
जाऊ दे, त्यांनी ठेवली खाली.
पुढे दे जरा.
मस्त की रस्सा आणि भात.
भेटते अंडा उडा आपल्याला.
आहा हा हा.
बघ पहिला ह्याच्यात काढ, पहिले काम कर, थोडा ह्याच्यात थोडा ह्याच्यात दे
प्रेम के बर्थडे की पार्टी का रे?
थोडा, बस बस. अरे ठेवलेला बाहेर ठेवलेला बरा असतो.
वन्स वर वन्स वर.
डालो डालो.
ए खाली ठेव, खाली ठेव, फाटल पात्राली पटकन, पातळ आहे. दे इथं मी काढतो, दे.
चला पत्र घेतो नंतर. हा मला काढून घेऊ दे पहिला माझा.
असं हाताने काढ ना, हात लाव ना पुढं, नाही तर पडेल सगळा. पत्रावली भरून काढ.
थांब जानू, त्यांना घेऊ दे आधी, नंतर आपण घेऊ. आधी काधी कधी भेटत नाही.
भूक लागली भूमिका.
हॅलो.
एवढी एवढी
कष्ट गेले, कष्ट गेले बोललो.
मला ऊन लागतंय. कष्टाचे झल भेटलेत आम्हाला आता.
खर्चातीत घ्या हांडक्यानो.
काकी आल्यात पाहुणे, ते बोलतायत भात एवढा पोरा खाते. मम्मी बोलते दिसायला हलकेच, खायला तेवढा पुरणार नाही.
बात तो सही है। <laughs>
ते ते ने ह्याच्यात ते ने.
हे बघ, एक दोन तीन.
राक्षस. हा राक्षस.
सुजल बाबांनी मी आता तेच बोलत होती.
सुजलनी इज्जतीत घेतलाय, सुजलनी इज्जतीत घेतलाय.
अरे
हो
अरे बाजारात घेतो तिथे समुद्र करतो.
भाव आहे का नाही? अरे हाडायचं नाही ती काय.
घे चल लवकर.
थोडा फक्त चिकन पाहिजे एवढा घ्या.
समू हे बघ राक्षस खायला पण बसले.
रेटी रेटी.
हा मोठा रेट आहे राक्षस.
भूक भूक नाही मला आता.
हो भूक नाही, भूक नाही, ही भूक नाही तुला.
एवढा रोजचा आहे.
कोणाला पाहिजे काय?
मस्तपैकी जेवण झालंय, थंडा.
चिंचोले कुठे आहे? चिंचोले काका
हम्म अरे
अरे ए भूमी.
अरे भांडे गोळा करते ग.
आता ह्यांची भांडी, मी रस्सा केला ते भांडी घासणार आहेत.
तुझ्याला पाहिजे काय?
नाही बाई, जानू का बस गेल्यास पण आम्हीच घातली यावेळेस तूच
ए ते
ए हा
घास.
बॉटल राहू दे भूमी, बॉटल वगैरे बॉटल वगैरे उचलतो मी.
मी तर नाही घासणार आता, नाही झाला. जानू घासेल आता गप्प.
मी रस्सा केलाय, मी भांडी घासणार
फक्त पत्राला उचल आणि त्या बांधावर टाकून ये.
मग गेल्यावेळेस पण मी बनवलेलं घासली ना भांडी, आता तूच घास.
नाही. नाही नाही नाही
ए आता फक्त एक दोन तीन पत्राला उचला आणि तिकडे टाका. समृद्धी टोप घासणार आहे.
नाही नाही नाही
जान्हवी टोप घासणार आहे.
नाही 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 मी टोप घासणारच नाही.
ए मी उचल ना.
मी केलायच रस्सा, मी काय करणार नाही.
टोप उचल. हा बघ टोप उचल.
ए उचला गप्प.
ए तुम्ही आता पोरींनी तिघांनी बघून घ्या.
टोप उचलण्यावरून भांडणं, मी टोप घासणार नाही.
ए प्रेम हाय बघ तुला भांड.
ज्याचा टोप, ए राहू दे, आपल्याला काय करायचं, ज्याचा टोप आहे तो घेऊन जाईल.
मी बघित
बड़ा हरामी हो बेटा।
सगळ्यांनी तिघींनी घासा.
नाही मी घासणार नाही,
गेल्यास आम्ही घासलेला, मी आणि समोर.
बरं ठीक आहे,
जानू बरोबर आहे.
आम्ही घासू.
नेक्स्ट टाइम मग नंतर दाखवू तुला.
एक टोप आहे फक्त, एक टोप आणि एक चमच.
तुम्ही नका, तिला सांगतोय.
मी नेक्स्ट टाइम घासल, मी नेक्स्ट टाइम घासल,
नाही नाही नेक्स्ट टाइम.
कसं नेक्स्ट टाइम जानू नाही, मला नाही माहिती, मी घासणार नाही.
मी घासणार नाही, मी पण घासणार
नेक्स्ट टाइम येत नाही. त्या एक काम कर बाबा, तो टोप आहे ना खाली तिकडे उचल, साईडला ठेव.
माझ्यासोबत चल तिथे.
आपण जरा चटई घडी घालून तिला टाकून येऊ.
मी घासणार नाही.
एवढी भांडी घासली होती गेली.
ए प्रेम कुठे टाकू?
हो काय नाही हा, एवढी बिवडी काय नाही, काय नाही.
हाय घासली होती.
ते बॉटल लिटर टाकून दे.
चक्कर येते मला, चक्कर येते मला, चक्कर येते.
नाही नाही
हाडा खायला, हाडा खायला.
मला चक्कर येते, मी नाही कपे.
हे तो टोप उचलून फक्त साईडला कर ना, चटई तरी उचलतो.
ये बाव पाहिजे काय बाव?
ए सोंट्या टोप
माझे दोन्ही हात भिजी आहेत.
थांब, मी दे पकडतो, ते मोबाईल पकडतो.
एक थंडा नाही,
ए सोंट्या तो टोप फक्त साईडला कर, इथे इथे ठेव, आम्ही चटई झाडू.
टोप साईडला करण्यावरून पण भांडणं.
हा बघ नाही सोंट्या ऐकल माझा. टोप
कर ना जरा इथं, मी थंडा पितोय. ए भूमिका, टोप उचल ना जरा.
ए मी एक टोप उचलून फक्त साईडला ठेव. ए टोप
जानू कर ना यार, काय फालतूगिरी आहे.
नाही जानू,
फक्त उचल, फक्त ए उचल ना फक्त.
मी नेक्स्ट टाइम घासेल टोप, मी आता घासेल.
अरे घासायला सोड. ए टोप साईडला उचल, मी इथून जर ठेवतो आणि मग चार दिवसांनी फक्त उचलून साईडला तर ठेव.
नाहीतर काय.
उद्या गेले टोप, प्रेमची मम्मी घासेल.
मी जाते उद्या नेऊन नाही घरी.
ए चटई पकड आता तिथं, तेवढं पकडू शकतेस ना? वरती वरती त्या टोकावर, टोकावर पकड, झाडायचे.
चला.
चली जाती हूँ के झुंड में.
किसी
Once more, once more, once more, once more, once more.
बरं, असं म्हणू काय? अं, बारा एके बारा एके किती?
बारा कर.
बारा एके चव्वेचाळीस.
बारा की बारा रांडच्या.
बारा एके चव्वेचाळीस.
चला, बाय बाय.
पढ़ाई और नींद.
पार्टी एकदम परफेक्ट झाली.
बाय बाय. पार्टी मस्त झालेली आहे. हा टोप इथेच राहणार आहे.
जानू घासू जानू. आपण फोटो नाही काढले.
तिकडे उजेडात.
आता भाई टोप घाल.
फायनली आता ज्याने घेतलाय तो- आता ज्याने घेतलाय.
आता ए, एक काम कर रे, भूमीचा टॉर्च बीच मार. काय राहिलं काय बघ.
कुठे आवाज? चल, मी नेतोय घरी, मम्मी कर.
ते आग बघू राहू दे, बाकी काय राहिलं काय बघ दुसरं.
हम्म. काय परत बोल.
मम्मी घास, चल.
डब्बा राहिला असेल, डब्बा डब्बा राहिला असेल तो.
आलशी.
सुजलने घातलं.
मग ते सोंट्यानेच काहीच उचललं नाही.
काय
दे, मी जार घेते, दे, मी जार घेते, दे. तू नीट
राहू दे, मी घेतो घेतो.
बघ, आता अर्ध चाललं ना तसं फक्त ब्लॉग मध्ये दाखवायचं.
पकड, चल. काय नाही, काय नाही, मला त्याच्यावर मला त्याच्यावर दया आली.
दाखवायचं.
टोप नाही उचलला ना, टोप नाही उचलला.
बघ बस.
टोप घासायला लागला असता ना मला.
जाम हुशार आहे रे यार.
काय नाही, मला त्याच्यावर दया आली. बिचारे, मी दोन्ही दोन्ही हातात घेतलेले.
त्यात काय येऊ, त्यात काय होणार आहे त्याला? आता माझ्या जाय ना येत, हे दोन दोन पकडलंय.
त्याच्याकडे जड वस्तू होती. हे बघ, जाम जड वस्तू आहे ना याच्याकडे.
हे बघ, एखादा दोन बॉटल्या, एखादा दोन बॉटल्या.
याच्याकडे तर काहीच नाही आहे.
टॅलेंट आहे का कोणाकडे?
हे बघ, आलशी.
माझ्याकडे पण काहीच नाही. फोन पकडलं टॉर्च.
जेवण अंगावर आले त्याच्या.
बंद कर. चाललं, झोप आली आता.
समी इथंच घासे.
मग काय आता घरी नेते, राहुलच्या नदीवर नाही घासायला.
हे नको भूमी, आपण समुद्रातच नेऊ.
समुद्रात.
श- समुद्रातच नेऊ, समुद्रात, समुद्रात नेऊ.
समुद्रात नेऊ. समुद्रात नेऊ.
समुद्रात.
ते वाटतंय.
नाही, मग काय धुवायला.
ई, ई, ई.
पकड, तेवढं तरी कर. चालेल.
इथं समृद्धी आणि भूमिका साळुंके इथे टोप घासत आहेत.
मी मी चमच घासणार आहे, भूमिका टोप.
मी काय नाही बाबा करणार. मी पाणी वतणार आहे इथं घास.
भूमी, आकडे कापलेस म्हणून दाखवू नकोस, बस झाले.
दे दे भूमी टोप
अरे ते निघाले, मी कशाला काढू?
पुढच्या वेळेस पासून मी टोपच नाही काढणार आहे, मी आधीच सांगते.
विराजचा मेसेज.
भांडे घासणे गेले.
ठीक से घास, ठीक से घास, ठीक से घास.
इससे खा. ठीक से, ठीक से हा, एकदम.
हा, टुमारोज क्लास टायमिंग.
ए.
टाक.
हे बघ, लक्षात ठेव, ही बोललेली आहे, नेक्स्ट टाइम ही घासणार आहे.
टोपच घासणार आहे मी फक्त.
मी टोपच नाही काढणार आहे पुढच्या वेळेपासून.
माझ्या टायमाला घासू नका, मी घासेल एकटाच.
बघू काय बोलायचं बे, एकदा रिटर्न भावा, एकदा एकदा काय बोलला, थोडा आवाज आला असेल त्या,
नाही नाही, राहू दे.
आवाज आला त्याच्यात डायरेक्ट ब्लॉग मध्ये.
सेव्ह करून ठेव फक्त.
आपण ज्यांना बोलवणार आणि त्यांच्याकडे घासून घेणार, कसं आहे, बरोबर आहे का नाही?
ओ आता मात्र
भांडी घासतायत
बस ग बस.
हे बघ, प्रेमची पार्टी होती,
पुणे रिटर्न.
एक टोप घासू शकते ती.
प्रेमची पार्टी होती, प्रेमनी टोप घासायला हवा होता.
हा माझी.
ए आता आता भांडी घासतायत पुणे रिटर्न समृद्धी शिंदे.
मी भरपूर काय घासायचं आता.
बघू शकता तुम्ही ते बघा,
हे बघा, पुणेला सध्या भांडी घासायचा जॉब भेटलाय.
जॉब भेटलाय तिला.
हा,
तुझी इज्जत काढणार आहे भरपूर.
काय नाही काय नाही, तुला इज्जत आहे का?
पाणी टाकला सुजल, आंघोळ घाल.
का वाटलास? हे मांजर बाबा,
होय.
होली आहे बाई, होली आहे.
होलीच केलं आपण.
अरे थंडी नाही लागणार ना.
ते हो
सुजल, सुजल,
काल
फाट
नीट टाक पाणी वगैरे.
आपले तुम्ही प्रेम प्रेमने ज्या ज्या सुजन प्रेमने ज्या एकदा सहा चेंडू छत्तीस धावाची गरज असते होती, फायनल मुकाबला होता, सहा चेंडू छत्तीस धावा पाहिजे होत्या.
गप्प न. हा,
ते बाईक दाखव.
तर प्रेमनी सहा बॉल मध्ये सहा षटकार मारलेले, तर man of the match भेटलेली ती गाडी, मॅन ऑफ the सिरीजला गाडी भेटलेली होती.
man man of the match, man of man of the series. गाडी man man of the series भेटलेली.
प्रेमकडे खूप गाड्या असल्यामुळे प्रेमनी एका साईडला ठेवले तिला.
जवळजवळ दोन गाड्या म्हणजे दोन टू व्हीलर आणि चार फोर व्हीलरचा मानकरी आमचा
ही ही गाडी चालायला मजा यायची ना.
प्रेम, प्रेम
हा
ए, ही गाडी चालायला मजा यायची ना.
विश्वनाथ शेलार.
मिस्टर दांडून दांडून. आता मला कॉल आलेला आहे सध्या. नाही मला नाही, हा स्लेंडरिंग आहे ना, बसू दे.
मला
अरे ते कोणतं तरी पिक्चर आहे ना, थ्री मायनस टू पिक्चर बघ,
ह्याला झपटला वाटते कोणी.
या
three minus two is equal to six.
नको मला, मला भूताच्या पिक्चर नाही बाबा, भीती वाटते.
घंटे असतो बघ, three minus two is equal to six, एक नंबर पिक्चर.
ये देखो क्या है इधर, खजाना खजाना बहुत है.
हे काय मदत करू काय, घासू काय टोप?
थांब बस. तो नाही झाला
ए दे समृद्धी, घासते दे मी.
समोर घासतो मी,
समृद्धी दे घासते.
समृद्धी घास बघ, समृद्धी तुझी तुझी कशी उडवत आहेत बघ,
बस
ए दे, मी घासते दे.
मज्जा घेतात तुझी.
अगं कशाला घासला मी घासणार होती.
या
बड़ा हरामी हो बेटा।
येतोय, निघालोय.
थांब जरा, मग थांब, घाण करतो.
बस.
ए दे, घाण करतो, हिला परत घासाय दे.
हो
धर, जा घेऊन.
हम्म हम्म.
धन्यवाद मंडल आपले आभार आहे. तुला चांगला नवरा भेटेल, शंभर पुत्र आयुष्य
ए
तुला भेटणारच आहे.
भव. आ, म्हणजे ठरवलं.
ठरलेला आहे वाटत.
ठरलेला आहे भाऊजा याचा
ताईच्या लग्नाला यायचं.
भाऊजा.
ए, हे घेतलंस काय?
काय
चमचा वगैरे घेतला म्हणा.
ए चल प्रेम,
ए चल.
कुठं?
तिकडे चल तिथपर्यंत.
एवढं.
ओ घर चले हम. मस्त पद्धतीने असा हा आमच्या पार्टीचा नियोजन झालेला आहे.
ए, आता बर्थडे कोणाचा येतोय?
आता बर्थडे येतोय, त्यांनी पार्टीला तयार राहावं. तर गाईज तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सकर प्राईज,
सरप्राईज
काय
सकर प्राईज.
सरप्राईज. काय नाही.
घंटी घंटी ही वाजवा आणि ते काय वाजवत त्याला,
नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
घंटी वाजवा बस.
<laughs>